दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आपल्या दरे या गावी ग्रामदैवतेच्या यात्रेनिमित्त येणार असून याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दरे या गावी. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री दरवर्षी उद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त येत असतात आणि आपल्या देवाचं दर्शन घेत असतात, ग्रामदेवाचं दर्शन घेत असतात. या ठिकाणी पाहू शकता आपण, याच हेलिपॅडवर मुख्यमंत्री उतरणार असून 4:30 वाजता त्यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. या आगमनासाठी पोलीस बंदोबस्त, भरपूर असा पोलीस बंदोबस्त आपण पाहू शकता, भरपूर असे पोलीस तैनात आहेत. त्याचप्रमाणे शासकीय अधिकारी आहेत. सर्वजण मुख्यमंत्री यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी प्रशासन उभं आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या गावची यात्रा उद्धेश्वराची 25 आणि 26 आहे. त्यानिमित्तानं एकनाथ शिंदे हे 2 दिवस अगोदरच या ठिकाणी दरेगावात या ठिकाणी जंगी असं जत्रेचं सर्वांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आता उपस्थित राहणार आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे, VM news, Dare.